नमस्कार, मी किरण गायकवाड. 19 तारखेला आमचा सिनेमा रिलीज होतोय, डंका हरीनामाचा. खूप भक्तिमय वातावरणाने आम्ही आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जीने हा सिनेमा केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आउट अँड आउट खूप कमर्शियल सिनेमा बघायला मिळेल. आणि खूप कमाल सिनेमा झालेला आहे, खूप कमाल गाणी आहेत त्याच्यामध्ये. प्रदीप खानविलकर सारख्या माणसाने याचं चित्रीकरण केलेलं आहे. जावेद अली, अजय गोगावले अशी बरीच मातब्बर मंडळी आहेत. आपला आदर्श शिंदे आहे, रवींद्र खोमणे यांनी गाणी गायली आहेत. प्रियदर्शन जाधव, अनिकेत खरा. इथे तुम्हाला पोस्टरमध्ये बघून सगळं कळेल ही एवढी मातब्बर मंडळी आहे. माझं नाव सनी आहे या सिनेमामध्ये. सनी हा वाया गेलेला मुलगा आहे. प्रत्येक नाक्यावर चौकात तुम्हाला असा हा मुलगा बघायला मिळेल. पण गंमत काय म्हणजे अशा मुलांना आपण लगेच कॅटेगराईज करून मोकळं होतो की हा काय वायाच गेलेला आहे, याच्याकडे काय होणारच नाही, कामधंदे नाही आहेत काय. पण अशी माणसं ट्रिगर पॉइंटला पेटली तर काय करू शकतात, त्याचं प्रतिनिधित्व प्रतिकात्मक मी आहे या सिनेमामध्ये, काय करू शकतो. तर 19 जुलैला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये हा सिनेमा येतो, बघायला विसरू नका. डंका आहे. प्रवासाबद्दल काय, प्रवास चालूच आहे अजूनही, इंटरेस्टिंग आहे प्रवास सगळाच. अर्थात हा म्हणजे टेलिव्हिजनवर काम केलेलंच आहे, सिनेमांमध्ये आता काम करतो. एक 4-5 सिनेमे रिलीजला आहेत आता नेक्स्ट इयर, या वर्षी व्हावेत सगळे. एक दोन सिनेमे लाईनअप आहेत. माझ्यातला कलाकार शांत बसणारा नाहीये, तो दरवेळी कुठे ना कुठेतरी काम करत किंवा वर डोकावू पाहतोय. अर्थात हा सिनेमा बघा, तुम्हाला कसं वाटतंय कळेल. भक्ती, शक्ती, युक्ती असं मी तिघांचं त्रिकूट आहे. अनिकेत विश्वासराव, मी आणि प्रियदर्शन जाधव. भक्ती म्हणजे अनिकेत विश्वासराव जो मेन प्रोटोगनिस्ट आहे आणि त्याला सपोर्टिंगला आम्ही आहोत. तर भक्ती आमची इतकी स्ट्रॉंगली आहे, त्या भक्तीचं जे काही सगळं काम आहे तो आमचा अनिकेत विश्वासराव प्रिटेंड करतो सगळं. शक्ती म्हणजे शक्ती अशी असो किंवा अशी असो, हे सगळं पूर्णत्वास नेण्यासाठी आमचा प्रियदर्शन जाधव आहे. आणि युक्तीची जी काही सगळी कामं आहेत ती सगळी मी पूर्ण करतो. सगळी टेक्निकल असेल, काही आताचे जेनझी जी काही माणसं आहेत, मोबाईल आणि हाय टेक्नॉलॉजी जे काही सकस झालेले आहेत त्याचं काम मी करतो, प्रतिनिधित्व म्हणून. अरे कमाल, म्हणजे मी काय बोलू त्यांच्याबद्दल, एक नंबर एनर्जी त्या माणसांची. त्या माणसांकडे काम करताना फक्त त्यांच्या डोळ्यामध्ये जर बघितलं तर आपण मंत्रमुग्ध होऊन जातो की ती इतकी वर्ष काम करते, कित्येक वर्ष. म्हणजे मी सिनेमा बघत, जसं मला सिनेमा कळायला लागला, सिनेमा बघायला लागला, तशी हीच माणसं काम करत होती. म्हणजे त्यांच्याकडे शिकण्यासारखं मी आताही शिकतो. काय माणूस आहे यार, ते सगळं शिकणं चालूच आहे माझा प्रवास आणि शिकणं नाही थांबलं पाहिजे.
महेश बरोबर काम करताना नेहमीच मजा येते. महेश आणि माझ्यासोबत सीन आहे, निखिलचा आणि माझा एकही सीन असाच 1 to 1 समोर नाही, आम्ही ग्रुपमध्ये आहोत, त्यामुळे मजा येते. आणि आपले मित्र आहेत, मित्रांबरोबर काम करताना नेहमीच मजा येते. जी आम्ही ऑफ स्क्रीन धिंगाणा घातलाय तो आम्हाला ऑन स्क्रीन घालता नाही आला, कारण आमच्या अर्थात तो बघा इकडे पोलीस आहेत आणि अर्धा आम्ही काहीतरी अडकलो असतो म्हणून करत जातो, त्यामुळे तो काही धिंगाणा घालता नाही आला, पण मजा आली. वारीला पूर्ण नाही गेलेलो मी कधी, मला जाण्याची इच्छा आहे खरं तर. मी एकदा वारीला गेलो, पण ते अगदी थोडंसंच वारी मी केलेली आहे, मला पूर्ण वारी करायची आहे, म्हणजे जाईन नाही. सिनेमा चांगला झालेला आहे. 19 जुलैला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येतोय, जाऊन बघा. Thank you.